कशी? तर ह्या 7 प्रश्नांच्या आधारे. कोणत्या राजाचे नैतिक नियम जास्त चांगले आहेत? कोणता सेनापती जास्त सक्षम आहे? हवामान आणि भूभागाचा फायदा कोणाला आहे? कोणाची शिस्त जास्त मजबूत आहे? सैन्य कोणाचं जास्त ताकदवान आहे? सैनिक कोणाचे जास्त प्रशिक्षित आहेत? आणि बक्षीस आणि शिक्षेत जास्त सातत्य कोणाकडे आहे? या प्रश्नांची प्रामाणिक उत्तरं म्हणजे जणू काही युद्धाच्या आधीच निकालाचं भाकीत करणं.
आणि या सगळ्या तयारीचं, या सगळ्या गणनेचं सार ते या एका प्रसिद्ध वाक्यात आहे. जर तुम्ही शत्रूला ओळखता आणि स्वतःलाही ओळखता, तर 100 लढायांच्या निकालाची भीती बाळगण्याची गरज नाही. सोपा आहे. संपूर्ण ज्ञान हीच विजयाची गुरुकिल्ली. खरं तर तयारीच्या याच टप्प्यावर अर्धी लढाई जिंकलेली असते.
बरं, तुमची सगळी गणितं झाली, तयारी झाली, आता पुढे काय? आता येतो कृतीचा टप्पा. आणि सन त्सू यांच्या मते युद्धातील प्रत्येक कृतीचा पाया आहे फसवणूक. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, फसवणूक.
फसवणुकीचं हे मूलभूत तत्व आहे. नेहमी आपल्या खऱ्या स्थितीच्या अगदी उलट दिसा. म्हणजे जर हल्ला करण्याची ताकद असेल तर असं दाखवा की आपण अगदीच अक्षम आहोत. सैन्य वापरत असाल तर निष्क्रिय असल्याचं नाटक करा. जवळ असाल तर शत्रूला वाटू द्या की आपण खूप लांब आहोत आणि लांब असाल तर जवळ असल्याचा भास निर्माण करा. बलवान असाल तर दुर्बळ दिसा. हे सगळं कशासाठी? तर शत्रूच्या मनात गोंधळ निर्माण करण्यासाठी.
आता हे बघा, काही ठोस उदाहरणं. शत्रूला जाळ्यात ओढण्यासाठी एखादं आमिष दाखवा. मुद्दाम आपल्या सैन्यात गोंधळ झाल्याचं नाटक करा आणि मग अचानक हल्ला करून त्याला चिरडून टाका. जर समोरचा खूप रागीट स्वभावाचा असेल तर त्याला आणखी चिडवा. दुर्बळ असल्याचं नाटक करा, म्हणजे तो गर्विष्ठ होईल, गाफील राहील आणि मग तो जिथे तयार नाहीये तिथेच हल्ला करा. अशा ठिकाणी प्रकट व्हा जिथे त्याला तुमची अजिबात अपेक्षा नसेल. या युक्त्या वापरून विजयासाठी संधी निर्माण करता येते.